राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष, आंबेडकरी विचारांचे तरुण तडफदार नेते कर्मवीर सुनील खांबे यांचा वाढदिवस नुकताच ठाणे शहरात सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. कर्मवीर सुनील खांबे यांचा वाढदिवस अष्टचिंतन सोहळा ठाण्याच्या टाउन हॉल येथे मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला होता. थोर पुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मराठी हिंदी गीतांचा रंगारंग कार्यक्रम देखील आयोजन यावेळी मराठी हिंदी गीतांचा रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कर्मवीर सुनील खांबे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, विविध समाजसेवी संस्थेचे प्रतिनिधी, सुनील खांबे यांचे हितचिंतक, कार्यकर्ते तसेच समस्त खांबे कुटुंबीय यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे कर्मवीर सुनील खांबे यांनी आभार व्यक्त केले. आलेल्या सर्वांसाठी यावेळी स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी कर्मवीर सुनील खांबे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अधिक माहिती दिली आहे.
काय गेले वीस ते बावीस वर्ष हा माझा वाढदिवस म्हणजेच बिरसा मुंडा यांची जयंती, म्हणजे आज जागतिक आदिवासी दिवस आहे, तो मी नऊ ऑगस्टला नेहमीच साजरा करतो आणि विविध उपक्रम वाढदिवसानिमित्त ठाणे शहरातून, जिल्ह्यात जिल्ह्यातून महाराष्ट्रात सगळे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे राबवित असतात. आज विशेष म्हणजे बिरसा मुंडा साहेबांची ची जयंती आहे आणि आज जागतिक आदिवासी दिवस आहे. तर या ठिकाणी तारफा नृत्य, कोळी डान्स ह्या विविध प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या ठिकाणी मी एक मेसेज देऊ इच्छितो की बिरसा मुंडा यांनी जी क्रांती केलेली आहे तशीच क्रांती या उदयाच्या युगाने आपण केली पाहिजे. आज नऊ ऑगस्टचा आजच्या क्रांती दिनाचा संदेश आजच्या वाढदिवसानिमित्त मी अखंड भारतामध्ये सोडू पाहत आहे आणि आदिवासी बांधव खूप मोठ्या संख्येने आज वाढदिवसाला हजर झालेले आहेत. या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की आदिवासी बांधव खऱ्या अर्थानं बिरसा मुंडांचं स्मरण करतील आणि खऱ्या अर्थानं या भारताचं नेतृत्व करतील. एक काळ असा होता बिरसा मुंडांच्या काळात आ, इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे आपले आदिवासी नेते होते आणि तेच नेते आज भविष्यात त्यांच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आदिवासी समाज हा खूप मोठ्या प्रमाणे हा आजचा नऊ ऑगस्ट क्रांती दिन साजरा करीत आहे आणि मला मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मी सगळ्यांचा ऋणी आहे. असंच माझ्यावर प्रेम ठेवा. मी नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणजे व्यर्थ न हो तुम्हाला बलिदान, त्या अनुषंगाने आम्ही बिरसा मुंडांच्या माध्यमातून हा क्रांती दिवस साजरा करीत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.